Shri Swami Samarth. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे टाकाऊ वस्तूपासून उपयोगी वस्तू कशी बनवायची. तर या बिसलरीपासून मी एक झाडाचं प्लांटर बनवणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी घेतलेली आहे एक बिसलरीची रिकामी बॉटल आणि त्यासोबतच एक अगरबत्ती जी की मी पेटवून घेतली आणि बाटलीला सगळ्या बाजूने छोटी छोटी छिद्रे पाडून घेतली. आणि मग ह्या झाडाचं नाव तर माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे झाड असं आहे की याची काडीसुद्धा जरी तोडून लावली तरी ती लगेच नवीन रोपटं तयार करते. तर मग ते घेतलं आणि सगळ्या बाजूने अशी लावून घेतले. त्यात आरूचीही खूप मदत होत होती, तिला मध्ये मध्ये केल्याशिवाय जमतच नाही. मग त्यात माती वगैरे टाकून घेतली आणि मग आरूच्याच हाताने पाणी टाकून घेतलं. या झाडाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही असंच काहीतरी ट्राय करता का तेही सांगा आणि कसं वाटलं तेही सांगा. Thank you for watching.